नमस्कार, मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडिया. गंगाखेडमध्ये विभागीय मराठवाडा व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाच्या वतीने ओबीसी मेळावा खूप मोठ्या उत्साहाने झाला व पदाधिकाऱ्याची नेमणूक झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे स्वातीताई मोराळे, राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसीच्या, व्यंकटराव कांदे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब महाराज लटपटे, फडस, गोदावरीताई मुंडे, तसेच कुंडगीर सर, बंटीराजे व इतर मान्यवरच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य मेळावा गंगाखेडमध्ये ओबीसीचा पार पडला.
त्यांना मिसाईल म्हणून स्वातीताई मोराळे मिसाईल म्हणून मिळाले, तर त्यांना उत्तर प्रत्युत्तर देण्यासाठी, मराठवाड्याचं नेतृत्व करण्यासाठी लक्ष्मणरावजी लटपटे यांची खरंच तुम्ही निवड केली, योग्य निवड केली. तुम्हाला माणूस पाहिजे त्याच्यापेक्षाही पुढचा मिळालेला आहे. आणि हे संघटन असं वाढणार असं वाढणार की त्यांच्या नेतृत्वातून ही युवा जे जागृती आहे, खरंच लक्ष्मणराव लटपटेनं तुम्हाला दाखवून दिले पहिल्या वेळी. आणि उत्साही कार्यकर्ता, आम्ही दोघं एकत्रच कार्य करतोय, एका पक्षाचंही काम करतोय. आणि यापुढे खरंच याला बळकटी इतकी येईल की मराठवाडा आणि महाराष्ट्र तुम्ही दोघं मिळून काबीज करणार आहेत. अशा शुभेच्छा आमच्या गंगाखेड वासियातर्फे आपल्या कार्याला देतो आणि आपला सत्कार सोहळा ठेवला त्याबद्दल लक्ष्मणराव मुरकुटेचं अभिनंदन. लक्ष्मणराव लटपटे. आणि पुढे पुढे आपल्याला साहेबांचं अधुरं काम जे की शिरसाटताईनं सांगितलेलं आहे, साहेब आपल्यातून अचानक गेलेले आहेत, त्यांनी खूप मोठं फाउंडेशन केलेलं आहे आणि त्या फाउंडेशनवर बिल्डिंग बांधायचं काम तुमचं आहे आणि तुमच्या पाठीशी खंबीर राहण्यासाठी आम्ही रात दिवस आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि आमचं सहकार्य कधीही मागा, आमचं सहकार्य तुम्हाला मिळून जाईल. सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि आपण आलात, आपलं अभिनंदन. लक्ष्मणराव लटपटेंचं पुनश्च एकदा अभिनंदन करून दोन शब्द थांबवतो.
अनुभूती त्रैलोक्य आनंदाचे आता.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व भाषण गरजाळे सर यांनी केले. धन्यवाद.